नवी मुंबईतील सिडको प्रशासनात अनियमितता सुरू असून रोडपाली सेक्टर सोळामधील भूखंड क्रमांक तेहतीस संचिका क्रमांक बत्तीसमध्ये सहाशे चौरस मीटर जागा अपात्र व्यक्तीला वाटप झाल्याचा आरोप झाला आहे. दक्षता विभागाच्या चौकशीत पाच ते सहा अधिकारी दोषी ठरले असले तरी त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही. सिडकोच्या नियम तेरानुसार अनियमित वाटप रद्द करणे बंधनकारक असतानाही बिल्डर अधिकारी मिलीभगत करून कारवाई टाळत आहेत. गेल्या चौतीस वर्षांपासून अन्याय सहन करणाऱ्या प्रकल्पग्रस्तांनी मुख्यमंत्री यांच्याकडे संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सिडकोने विमानतळ प्रकल्पासाठी बावीस पूर्ण पाच टक्के योजना चार महिन्यांत पूर्ण केली, तर बारा पूर्ण पाच टक्के योजनेसाठी चाळीस वर्ष का लागली, असा सवाल करत प्रकल्पग्रस्तांनी त्वरित न्याय न मिळाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी सुनील हरिभाऊ पाटील, राहणार रोडपाली, पोस्ट नावडे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मी रिक्षा चालवून उद्धार करत आहे. माझ्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची आहे. आज गेले चौतीस वर्ष मी सिडको कार्यालयात संघर्ष करत आहे, परंतु सिडको अधिकाऱ्यांनी गुप्तपणे ही पात्रता काढल्यामुळे माझ्यावरती, कुटुंबावरती खूप अन्याय झालेला आहे. आणि पंच्याण्णवमध्ये दिलेली पात्रता साडेआठशेची होती आणि त्यानंतर सहाशेची पात्रता ही बालकृष्ण बादशाह सुतार ह्या बिल्डरने एका माझ्याच कुटुंबातल्या मधु जानू पाटील या काकांना घेऊन त्याने ती पात्रता कलंबोली येथे सेक्टर सोळा प्लॉट नंबर तेहतीस या ठिकाणी काढली व त्यातलीच काही पात्रता अडुसष्ट मीटर ही त्रयस्थ व्यक्तीच्या नावे काढून आजपर्यंत आम्हाला एकूण पाचशे अठ्ठेचाळीस मीटरची पात्रता एकही मीटरची न देता सिडको अधिकाऱ्यांनी त्रयस्थ लोकांना देऊन आज आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे.
या संदर्भात तुम्ही प सिडकोशी काही पत्रव्यवहार केला होता का?
हो, केले आहेत ना. हे बघा, मी आजपर्यंत मुख्यमंत्री कार्यालयात मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना हे पत्र करून मागणी केलेली आहे की सिडको अधिकारी M D J M D यांच्यावरती कार्य कार्यवाही करून त्यांना सेवातून मुक्त करा.
दाखवा.
दक्षता अधिकाऱ्यांनी आम्हाला अहवाल दिला होता दोन हजार सोळामध्ये त्यामध्ये दोषी आलेले सिडकोचे अधिकारी इंदुलकर साहेब, आर एन ठाकूर, लावांदे साहेब हे भूमी अधिकारी असल्याने त्यांना सिडकोने खूप काही सांभाळून घेतले आणि त्यांना सांभाळून घेऊन घेऊन आज गेले चौतीस वर्ष चकरा मारू मारून आणि आत्ता आम्ही ही मागणी देखील केली होती माननीय न्यायाधीश लोक आयुक्त साहेब यांना सुद्धा त्यांनी खोटा अहवाल देऊन दिशाभूल केलेली आहे. त्या अहवालामध्ये असे स्पष्ट दिसत आहे की आमची पात्रता ही सर्वांना देण्याकरता योग्य होती, परंतु त्यांनी बिल्डर धार्जिने एकाच व्यक्तीला दिली आणि आमच्या आज पाच लोकांवरती, त्यात माझे वडील हरिभाऊ जानू पाटील हे सर्व कार्यालयामध्ये चकरा मारू मारून आज त्यांची अशी हालाकीची परिस्थिती झालेली आहे. त्यासाठी आत्ता आपण मला जो योग्य न्याय मिळेल त्याकरता सहकार्य करावे ही मागणी मी आपणास करत आहे. अजून सिडकोकडे काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी पत्रव्यवहाराने दाखवू इच्छितो. खूप काही मी गेले पंधरा वर्षापासून हा संघर्ष करत आहे. यात खरोखरी आज माझ्यावरती अशी वेळ आलेली आहे, अक्षरशः मी रडू शकतो, पण मी रडून खचून न जाता मी माझ्या कुटुंबांना सांगतो की ह्या गोष्टीसाठी आज न उद्या आपल्याला या लढाईमध्ये न्याय मिळेल. आपली जमीन ही नवी मुंबईसाठी प्रकल्पग्रस्तांनी हुतात्मे देऊन ही जमीन आमची सिडकोला प्रकल्पग्रस्तांनी देऊन त्या जमिनीवरती नवी मुंबई उभारण्यासाठी दिलेली असताना आज आमची अशी परिस्थिती झालेली आहे की रिक्षावरती जाऊन घरचा पोटपाणी कसा भरायचा ही वेळ आलेली आहे. ही वेळ कुणी आणलेली आहे? सिडको अधिकाऱ्यांनी. आज त्यांना माहिती, सिडको अधिकारी हे M D J M D, आज त्यांची नावं सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे.
कोण सिडको अधिकारी आहेत?
त्यांनी असा खुलासा केला होता दक्षता अधिकाऱ्यांनी, तर त्यात दक्षता अधिकाऱ्यांनी खुलासा केल्यानंतर सिडकोचे जे मेन अधिकारी होते त्यांची सुद्धा नावं मी समोर दाखल करत आहेत.
इंदुलकर, आर एन ठाकूर आणि सौ लवांदे मॅडम ह्याच आहेत का?
अजून पाच तीन लोक आहेत याच्यात मागे, टोटल सहा अधिकारी
एक S V Joshi, V K Koli, त्यातले काही जण, मला वाटतं तीन जण निवृत्त झालेले आहेत.
सर्वच निवृत्त झाले, परंतु हे निवृत्त होण्या अगोदर हा मॅटर त्यांना माहिती होता का ह्यात काय करता येईल, आम्हाला न्याय देता येईल, परंतु त्याही आम्हाला न्याय न देता आम्हाला फक्त दिशाभूल करून आमची फाईल अशा ठिकाणी नेऊन ठेवली होती. आत्ताचे अधिकारी सुद्धा आम्हाला तेच बोलले का तुमची फाईल ही ड वर्गाकडे रवाना करण्यात आलेली आहे, तुम्हाला न्याय हा मिळेल तेव्हा मिळेल, आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचे ते करतो, तुम्ही कितीही पत्रव्यवहार करा, कितीही काही करा, तुम्हाला न्याय देता येणार नाही. तो तुम्ही कसं करताय काय करताय ते आम्हाला काही अशी घेणं घेणं नाही आहे. आज माझ्यावरती अशी वेळ आलेली आहे का मी आज रडू शकतो, पण रडता रडता या गोष्टी सांगता येणार नाही. म्हणून मी आज चॅनेलच्या माध्यमातून किंवा इतर काही पत्रव्यवहार करून मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे, एवढं काय बोलता येत नाही, परंतु मी लेखी पत्रव्यवहार करून ह्या गोष्टी मांडण्याच्या आज शिकलो आहे. ते आपल्यासारख्या समाजसेवकांकडून आणि इतर गोष्टी ज्या मला बोलता येतील त्या मी बोलेनच, पण मला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे रायगडचे पालकमंत्री साहेब यांना देखील मी विनंती करतो का माझ्यावरती जो झालेला, माझ्या कुटुंबावरती झालेला जो अन्याय आहे गेले चौतीस वर्षापासून, तो लवकरात लवकर दूर व्हावा ही इच्छा आपणापुढे विनंतीपूर्वक करतो. धन्यवाद.
Madhuri Kamble, news R T R, Navi Mumbai.